छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता तिवसा तालुक्यातील ग्राम वऱ्हा मंडळ येथील शहीद कृष्णा समरीत स्मृती सभागृहामध्ये ग्राम नागरिक व महिला यांची समस्या निवारण करण्यासाठी आणि शासकीय योजना यांचे मार्गदर्शन देण्यासाठी हा महसूल आणि वनविभाग तहसील कार्यालय तिवसा जिल्हा वार्षिक नियोजन योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज हा अभियान राबविण्यात आले. यावेळी उपस्थित तिवसा तहसील कार्यालयाचे तहसीलदार श्री मयूरजी कळसे, महसूल विभाग नायब तहसीलदार आशिष नागरे, नायब तहसीलदार अमोल देशमुख, नायब तहसीलदार नरेंद्रजी कुरळकर, तहसीलदार अशोक काळीवकर, वऱ्हा सरपंच निलिमाताई समरीत, सर्व विभाग पदाधिकारी उपस्थित होते. या अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सर्व उपस्थित पदाधिकारी आणि कर्मचारी तसेच ग्रामस्थ मंडळी तहसीलदार श्री मयूरजी कळसे यांच्या हस्ते स्मृती कारगिल शहीद कृष्णाजी समरीत यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महास्वराज्य अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसील कार्यालय तिवसा विभाग, पाणीपुरवठा विभाग, रोजगार हमी योजना विभाग, संजय गांधी योजना विभाग, मंडळ अधिकारी विभाग, तालुका आरोग्य विभाग, गट विकास अधिकारी, पंचायत विभाग, पशुसंवर्धन विभाग, महावितरण विभाग तिवसा, भूमी अभिलेख तिवसा विभाग, वनपरिक्षेत्र विभाग, महिला आणि बालविकास अधिकारी विभाग, सर्व विभाग अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या अभियानामध्ये ग्राममंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने अ, काही दिवसांपूर्वी एक जी आर काढून श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अ, हे राबवण्याचं आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने प्रत्येक राजस्व मंडळामध्ये अ, वर्षभरामध्ये चार आपल्याला शिबिर राबवायचे आहेत. त्यामध्ये अ, प्रत्येक विभागाचे जे काही लाभ आहेत किंवा काही तक्रारी आहेत त्या तिथे अ, लाभार्थी यांनी घेऊन यायच्या, त्या तिथल्या तिथे सॉल्व्ह केल्या जातील. काही समस्या ज्या वरिष्ठ स्तरावरच्या आहेत, जिथे समजा माननीय उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकारी महोदय यांची अ, परवानगी लागते, त्या वरिष्ठ स्तरावरच्या असतील तर त्या आम्ही अडचणी इथे आमच्याकडे जमा करून घेतो, त्याचा पाठपुरावा करून. कारण आता जसं इथे आज आपण वऱ्हा मंडळामध्ये आज महाराजस्व अभियान राबवतो, ऑगस्ट महिन्यात पुन्हा इथे ते महाराजस्व अभियान आपण राबवतो. तर यामध्ये आम्हालाही ते कळेल की ज्या समस्या आमच्याकडे आल्या होत्या त्याचं निराकरण सर्व विभागांतर्फे झालं की नाही. याच अनुषंगाने प्रत्येक विभागाचा आपण जसं बघू शकाल, प्रत्येकाचा एक आपण स्टॉल लावलेला आहे, तिथे प्रत्येक विभागाचे अधिकारी तिथे उपस्थित आहेत. पंचायत समिती असू द्या, आरोग्य विभाग असू द्या, महावितरण असू द्या किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असू द्या, आपण इथे संजय गांधी किंवा श्रावणबाळ याच्यासाठी म्हणजे बरेचसे लाभार्थी हे सुटलेले आहेत की ज्याचं आधार व्हेरिफिकेशन होत नाही आणि व्हॅलिडेशन होत नाही. याच्यासाठी आपण आधारची किट पण इथे आणलेली आहे आणि आपण इथे बसून सर्व लाभार्थ्यांना आवाहनही केलं. त्याप्रमाणे संजय गांधीसाठी आपल्याला बरेच लाभार्थी इथे येऊन आता आपलं रजिस्ट्रेशन करत आहेत आणि व्हेरिफिकेशनही करत आहेत. तर तसंच आपण पुरवठा विभाग जो आपला संजय आपला पंचायत समिती तहसील विभागाचा जो आहे, पुरवठा विभागाच्या अधिकारी इथे बसलेले आहेत. आपल्या दाखल्यासाठी श्री नागरे साहेब इथे आहेत. तर प्रत्येक विभाग आणि आमच्या तहसीलचे जे लाभ आहेत ते सर्व अधिकारी इथे आहेत. आपण लाभार्थ्यांना आवाहन केलेलं आहे, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन स्टॉलमध्ये बसावं, बघावं, तिथे काही समस्या त्यांना मांडाव्या आणि त्या समस्या जर तिथे सॉल्व्ह नाही झाल्या तर कृपया आम्ही इथे बसलेलोच आहोत. आणि सरते सुरुवातीला आम्ही जे आमचे दाखले वाटप होते ते दाखले वाटपही केलेले आहेत. आणि असंच आपण जे प्रत्येक मंडळामध्ये जसं म्हटलं, आता तेरा तारखेला आपण मोजरीमध्ये हे अभियान राबवतो आणि जसं वऱ्हा मंडळामध्ये ऑगस्ट महिन्यातला पुढचा टप्पा, या या महिन्यातला टप्पा संपल्यानंतर ऑगस्ट महिन्यात पुढचा टप्पा असेल. तर आपण शासनाच्या निर्देशानुसार सर्व विभागांना आपण इथे उपस्थित राहण्याच्या सूचना केल्या होत्या, त्याप्रमाणे सर्व उपस्थितही राहिलेले. लोकांचा चांगला प्रतिसाद इथे आज आम्हाला दिसतोय. याच्यावरून आणखीन पुढच्या शिबिरामध्ये आणखीन काही सुधारणा करायच्या असतील तर ते आपण नक्कीच करू. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.